नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. तर अतिशय सुंदर असं इकडे वातावरण आहे आणि या वातावरणात मी आले आहे. तो का आले आहे माहिती आहे, म्हणजे माझा दोन दिवस बरा नव्हता, ताप बीप लयच होतो, बेफाट होतो, तरी पण मी औषधं घेऊन क्लिअर झालं आहे आणि रेल्वेत बसलो आहे. बसल्यानंतर मी एका ठिकाणी उतरणार होतो आणि तिकडं मी इकडे आज सेलिब्रेशनसाठी येणार होतो. माझे कार्यक्रम आहे, त्यासाठी मला बोलवलं आहे तीन दिवस. पण झाला कसा, माका इतकं ताप भरलो ना की मी गाडीतनं उतरू शकत नव्हते. म्हणून ह्या लोकांना सांगितलं आहे की तुम्ही मला कोणत्याही गोष्टीत नेऊ घ्या, कारण माझी तब्येत बरी नाही. पण हे बिचारे लोक गाड्या वगैरे घेऊन आलेत आणि त्यांनी माका डायरेक्ट आणल्यानंतर इकडे आणल्याने आता मी झोपलो होतो आणि झोपून मी आता इकडे आलो आहे. कारण मी आलेलो आहे एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी. उद्या गुरुपूजन सोहळा आहे. आमचे भजनाचे गुरु सुशीलजी गोटंकर, म्हणजे यांचं हे नाव आहे ना जिकडे तिकडे पसरलेलं आहे. अप्रतिम गायन, सुंदर आवाज, प्रबोधन म्हणजे उत्तम, म्हणजे हा सगळाच चांगला आहे बुवांचा, आगळा वेगळा आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघा, सुशील बुवांचा हे आहे चॅनल आहे सुशील गोटंकर ऑफिशियल, या चॅनलला जाऊन बुवांची सगळी गाणी बघा. तर तिकडे मी उद्या जाणार आहे, पण आज मी या सेलिब्रेशनसाठी इकडे आलो आहे ना, तर आजचा व्हिडिओ मी दाखवते. आणि माझ्यासाठी राहू ना, हो बघा, ह्यो बंगलो आहे. ॲक्च्युली लय जुनो बंगलो आहे, तो मी तुम्हाला नंतर आतनं दाखवणार आहे. मग दाखवतोय किती आहे. आणि पुढे समुद्र आहे, तो समुद्र पण दाखवतोय. अतिशय मस्त काय म्हणतात लोकेशन आहे, ते दाखवत आहे लोकेशनसुद्धा. आणि आतनं बंगलोसुद्धा. हे बघा, हे तो बंगलो आहे. आणि हे <laughs> बंगलो आहे ना शूटबीटसाठी वापरतो ना, म्हणजे मोठे मोठे कलाकार ना इकडे शूटिंग बिटिंग करतात. <coughs> तिकडे मा काय ना तो योग भेटलो आहे योग. तर मग दाखवतोय. ही गाडी माझ्यासाठी नंतर फिरवली नव्हती डॉक्टरकडे जाण्यासाठी, आता औषधापेक्षा आणल्या नाहीत. आतमध्ये साहेब यांनी माका ड्रॉप केला नाही रेल्वे स्टेशनवरनं, कारण मी कोणाला जाऊ शकत नव्हते, काय हैराण झालं होते. पण ह्यांनी सांभाळून माका इकडे आणलं नाही, औषध पाणी फळा पण आणल्या नाही उगाच का, ज्यूस दिल्याने, डाळ भात दिल्याने हॉटेलमध्ये, आणि डाळ भात मग गावच्यासारखे भेटल्या. धन्यवाद. त्याच्यामुळे जरा मी आज जोरावर आहे. आणि स पुढे समुद्र आहे बघा, अतिशय सुरेख असं वातावरण आहे. गार्डन बघा किती मस्त आहे. आणि समोर समुद्र आहे, मस्त आहे एकदम, निसर्ग मस्त आहे. पुढे मी जात नाही आहे कारण तब्येत बरी नसल्यामुळे, पण असा नको नको बरं नसल्यामुळे जास्त नकरा नको. त्याच्यामुळे माडबीड कसले आहेत बघा जबरदस्त. आणि हा असा हा घर आहे. मग मी आतनं दाखवतोय, कारण लाईट बीट लावल्यावर दाखवतोय, कारण मी आता आंघोळ बिंघोळ केली आतमध्ये जाऊन, आताच केली आहे, उठले मी आताच. झोपाळू बघा, झोपाळू पण आहे. तर हे बघा झोपाळू पण कसं मस्त आहे. म्हणजे असा सुख आहे इकडे, म्हणजे कोकणातलं सुख शंभर टक्के मिळतं इकडे मुंबईत सुद्धा, माहिती आहे. आणि म्हणून मला आज वाटतं शूटिंगला सगळे लोक इकडे येतात. तर अशी सोय माझ्या या चाहत्यांनी केलेली आहे पुन्हा एकदा मित्रांनी, तर पुन्हा त्यांचे आभार मानतोय. आणि आजच्या त्यांच्या सेलिब्रेशन कार्यक्रमात ना जरा मस्तपैकी काहीतरी साथ देतोय, कारण माझं कामच आहे त्या प्रत्येकाला आनंद द्यायचो, जरा धमाल उडवायची. पण तब्येतीमुळे थोडासा मी जरा नर्वस आहे, पण ठीक आहे, काहीतरी होणार धमाल मस्ती. तर चला, काय ते हां हां
हवा मस्त आहेत ना.
मस्त मस्त. हे बघा, आपल्या गावात असताना तसाच हे बघा झाडं बिडं लावलेली आहेत. हे बघा, खांबीम तसेच आहेत सेम. पत्र बित्र घातलेलं आहे आणि खाली लादी मात्र जरा चकाचक आहे, स्वच्छ आहे, काही कचरा नाही बघा कसं व्यवस्थित. आणि इकडे आता आम्ही धमाल करणार आहे, सेलिब्रेशन करणार आहे एक कार्यक्रम, एका मित्राची पार्टी आहे. बघूया काय आहे ती, व्हिडिओ दाखवतोयच. आणि आतमध्ये जबरदस्त असा जुन्या पद्धती सगळं मांडलेलं आहे. ह्या तुम्हाला रात्री दाखवीनच, आता साधारण दाखवते. सगळे मित्र आता आलेले आहेत आणि ह्या आता घर आहे, म्हणजे एक जुन्या पुराणातला घर आहे, म्हणजे मातबर लोक ह्या वापरतात शूटिंगसाठी वगैरे. आणि आता कोणी आणलेलं आहे आपण दाखवतोय, म्हणजे कोणत्या ओळखीवर आम्ही आला आहे ना इकडे. नमस्कार का, या साहेबांचे नातेवाईक आहेत.
नमस्कार.
कोण आहे घरमालक? तुमचे नातेवाईक आहेत, मित्र, खास मित्र.
मित्रच आहेत आपले.
आणि या साहेबांच्या कृपेमुळे ह्या आपला घर लाभला आहे मस्तपैकी सेलिब्रेशन करायचं. हे हा, हे आजचे म्हणजे
इकडं इकडं यांचा बर्थडे आहे, यांचा बर्थडे
बर्थडे बॉय.
आजचं सगळा बर्थडे बॉय. हा, हे बर्थडे बॉय आहेत.
हा
सत्कार आज आजचं जा काय सगळा करणार आहेत ना, ते ह्यांचा खर्च असणार आहे.
सत्कार मूर्ती.
दोघांचं असता, दोघं दोघांचा बर्थडे असा.
बरंचसो. ओके, ह्यांचं बर्थडे झालेलो आहे आणि ह्यांचं आज आज आहे.
हा, आमचा होणार आहे, त्यामध्येच आम्ही बर्थडे घेतले.
आणि त्याच्यानंतर हे बघा सगळे.
श्रावणामुळे आम्ही तो
सगळे मित्र आहे. श्रावणामुळे लवकर घेतला.
ओके, हा ते सगळे
थांब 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 थांब.
दाखवा त्याला, शूटिंग चालू आहे, दाखवा.
सगळे आता एकत्र आलेले आहेत आम्ही आता.
युट्यूबर आले, युट्यूबर आले.
हे बघा, आणि हे बघा, हे काहीतरी धावपळ होत आहे.
युट्यूब वरती बघ मला.
काय धावपळ काय करता बाय?
ऑर्डर घेऊ आले.
हा होय का?
फ्रंटचा कॅमेरा करा ना.
हा, तर अशी गंमत आहे. आणि आता आम्ही
हे बाई, काय
कलाकार आहे युट्यूबचे.
आता सगळे आम्ही आता गंमत करणार आहे. हे बघा, सगळं सजवलं आहे डायनिंग टेबल वगैरे. अजून काय डायनिंग टेबल काय दिसत नाही.
सगळा स्टॉक आणून ठेवला पाणी.
सगळं सगळं बाहेर पण लोक आता आता केलंय सगळा, बाहेर सगळं लोकेशन आहेत सगळा.
समुद्र बाजूला समुद्र आहे. हे बघ, हे युट्यूबर आहे, युट्यूबर. हे बघ, हे युट्यूबर आहे बाय.
असं जबरदस्त माहोल होणार आहे आणि एक ती धमाल होणार आहे.
ते बोलते ना, कोण बोलतो बेवडा मान नाही, ते युट्यूबर आले, पावसकर आले,
हा, कोण म्हणतो बेडाक मान नाही का, मानच आहे ना.
मालवणवरून आले.
हा, तर असं घर आहे असेचा एक.
बेवडा आज मान भेटणार, आज बेवडा मान भेटणार. सगळे आले.
हे काका इकडे सगळे देखभाल करतात, अतिशय सुंदर आहे.
हे मेन मामा आपले बा, मामा इथे मेन हे मामा, हे मामा.
हा, हे पण काका असतं तिकडे, मगाशी दाखवलेलं होतं बरोबर. ओके, तर असं जुन्या पद्धतीचं सगळं आहे, पण मस्त आहे.
एक मिनिट.
इकडे बेडरूम आहे,
चल चल.
हे बघा इकडे बेडरूम आहे अशी व्यवस्थित. अजून एक बेडरूम आहे. आता एक धमाल होणार आहे, मी दाखवतो सगळे काय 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 होणार दाखवतोय.
हे मॅनेजर आहे, पावसकर आहे.
हो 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 दाखवलं.
हे मॅनेजर बंगल्याचे. युट्यूब पे. नाही नाही, ऐसे नाही. हो.
आणि ही एक रूम आहे, ह्या रूममध्ये माझी सोय केलेली आहे व्यवस्थित एकाच अशी. इकडे संडास बाथरूम आहे. सगळे कपडे वपडे मी इकडे आणून ठेवले आहे. हे माझी कॅप आहे, कॅप घालते. आ तब्येत बरी नसल्यामुळे जास्त मी काही बोलत नाही आता.
फायनली आता जोरदार तयार सुरू झाली आहे, काकडी बिकडी कापायची सुरू झाली. नमस्कार. आता तुम्ही म्हणशाल ह्यो बंगलो कसं काय आहे, तर ह्यो बंगलो भाड्यानं जाता ना, ह्यो शूटिंगसाठी भाड्यानं जात आहे.
हा, शूटिंगसाठी.
आणि एका दिवसाची फी किती माहिती आहे? जवळजवळ एक लाख रुपये फी आहे. आणि आमच्यासाठी म्हणजे एका रात्रीसाठी आम्हाला ह्यो फ्री दिलेलो आहे. म्हणजे केवढा हा माळकर साहेबांनी समजलं ना, म्हणजे आम्ही भाग्यवान किती आहेत बघा थोडक्यात.
ते मलाडकर साहेब आपले.
तर मला माळकर साहेबांस मी सलाम करते, नमस्कार करते. तर चला आता पुढे काय काय होतं बघूया सगळा.
बघायला तर पूर्ण समुद्र वगैरे.
आपले सगळे मित्र येतात एक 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 एक.
योगेश बने साहेब नेरूळचे, हे उमेश साळवी
हे बघा हे आले आपले उमेजी साहेब आलेत. तर ह्यांची मी ओळख तुम्हाला देते, पण थोडा वेळ देते कारण सगळ्या मित्रांसमोर देते.
नेरूळचे बने, योगेश बने साहेब. हा, तुमची पण ओळख नव्हती. हे युट्यूबचे कलाकार पावसकर.
हे साहेब या, तुमचं स्वागत आहे.
हा,
तर आपण ह्यांची पण ओळख करून दिली, कारण बाकीची ओळख करून दिली आहे. तर हे हां पारकर साहेब ना, ओके ओके ओके.
हे हे आमचे मित्र खास. बरोबर.
तर बघितला आता हे साहेब आले आहेत. आता ह्या साहेबाकडे बघितलं ना तुम्ही आता बघा, म्हणजे साहेब आल्यावर साहेब आल्यावर टाळ्या वाजवल्या आणि याचा अर्थ काय माहिती आहे, म्हणजे साहेबांच्या गळ्यात जवळजवळ सोनं असं आहे की जवळजवळ रावणाचे नातेवाईक आहेत की असं वाटतं, पण असं काय नाही, पण असं काय नाही आहे.
अर्धा किलो सोना.
त्यांचं वडापावचा मोठा बिझनेस आहे आणि वडापाव जीवावर म्हणजे कष्टावर हे सगळं केलेलं आहे त्यांनी, समजलं ना. त्याच्यामुळे त्या सोन्यावर जाऊ नका, कारण ते काय रावणाचं नाही आहे.
बाय.
हा असे आपले बने साहेब आहेत, तुमचं स्वागत आहे, या, धन्यवाद. ओके ओके, या या या.
टाळ्या.
तर अशी गंमत होणार आहे सगळी. हा हो सांगितलं दाखवले. तर पुढे काय काय होतं दाखवतो थोड्या वेळात.
युट्यूबला गेला पाहिजे. भाजपला क्रमांक दोन अध्यक्ष आणि कार्यकर्ते व्यापारी स्टेडियम.
बोल बोल.
ए, ए, राजा, बांगडा. कोणी
पंजाब.
रिमिक्स लाव काय रिमिक्स काहीतरी. ए साहिल, आता काय झालं रे?
कॅप्टन.
शाबास. जा, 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 लवकर जा. साई, ये साई.